आता मी ही क्लिप मोबाईलमधून शूट करतो आहे. ही क्लिप मी मोबाईलमधून शूट करतो आहे, तुम्हाला दाखवतो काहीतरी. आपला हा display गेलेला, मग त्याच्यानंतर हा display गेला, आपलं काम नव्हतं होत. आता तुम्हाला एक बॅड न्यूज दाखवतो. gopro आहे हा आपला, ज्याच्यावर आपण शूट करतो रोजचे ब्लॉग्स. आणि बघा काय झालं. प्रॉब्लेम असा झाला का मोबाईल पण चार्ज नाही आहे, कारण की लाईट नव्हती घरी. इकडे आहे, घरी नव्हती लाईट. तर पाऊस बघा किती आहे. साहेबांकडे गर्दी जाम असते. चहाचे बादशाह आमच्या palghar च्या. ही इकडे गाडी स्लिप झाली आपली, पडलो गाडी घेऊन मी. मला नाही लागलं जास्त, लागलंच नाही. मला सांगितलं तरी त्याला हाताला लागलं थोडंसं, पण परीला लागलं आपल्या. दिसतंय का? पहिलीच ऑर्डर घेऊन आलो आहे, दुसऱ्याला आलो आहे पहिली ऑर्डर घेऊन. भरपूर पाऊस आहे आज. रेड अलर्ट पण दिला आहे palghar जिल्ह्याला. रेड अलर्ट दिला आज, भरपूर पाऊस आहे. दाखवतो थांबा तुम्हाला, मी ऑर्डर देतो आधी. कस्टमरला ऑर्डर नाही लेट पोचले पाहिजेत.
zomato.
तुमचा आहे काका?
हो, तर मी तुम्हाला हे ट्रेस करत होतो.
अच्छा ना, पेड आहे.
पेट तुमचं sir.
Thank you, thank you. काकांनी टिप दिली पहिली. काका thank you. काका नाव काय तुमचं?
Damodar Bhuyal.
Thank you. सुरुवात चांगली केली माझी, सुरुवात चांगली केली काकांना. Order delivered. आज रेड अलर्ट दिलाय. न्यूजवर पण सांगितलं गेलंय का गरज नसताना घराच्या बाहेर निघू नका. गरज आहे ना आम्हाला, आम्हाला पैशांची फार गरज आहे, म्हणून आम्हाला घराच्या बाहेर निघावं लागतंय. जरी निघायचं नसेल तरी. ते आम्ही घराच्या बाहेर जर निघालो नाही तर आम्हाला उपाशी राहायची वेळ येते. त्याच्यामुळे काकाने टिप दिली, पहिली टिप 30 रुपीज दिलाय. सुरुवात चांगली झाली. आणि पाऊस बघा, फुल पाऊस आहे. हे ढगं पण फुल भरलेले आहेत.
आज मजा येणार आहे. आज मॅच पण आहे, ॲक्च्युली मॅच आहे ना आज, त्याच्यामुळे पण आज असतील ऑर्डर्स असतील आज. आणि लोक आज बहुतेक घरीच असतील, नाही तर युजली लोक संडेच्या दिवशी फिरायला जातात, पण आज असतील. तुम्हाला पुढे पण दाखवतो पाणी कसं भरलं आहे. थांबा, आधी हे सगळं निघतो इकडून आधी. palghar ला पाऊस रात्रीपासून आहे, त्याच्यामुळे पाणी भरायला भरपूर सुरू झालं आहे. दाखवतो तुम्हाला पाणी भरलेलं कुठे आहे ते. पाणी बघा किती भरलं आहे. गाडी बघा किती बुडली लगेच. ते palghar ला काही ठिकाणी लगेच पाणी भरते, पण पाऊस आहे, काल रात्रीपासून पाऊस आहे म्हणून पाणी भरलं ॲक्च्युली. ते चहा द्या ना, चहा प्यायला आलोय. सकाळचा पहिला चहा. इकडे मस्जिद जाऊन येतो, चांगला बनवतो. मी युजली इकडेच येतो. आज पाऊस पण आहे ना, गर्दी कमी आहे ना, तर साहेबांकडे गर्दी जाम असते. चहाचे बादशाह आमच्या palghar चं. पाऊस बघा. आज दोन गोष्टी झाल्यात, आज पाऊस आहे, रेड अलर्ट आहे आणि मॅच आहे, तीन गोष्टी झाल्या. हां, नाही दिवसभर काम कसरत निघणार आहे. चहा घेऊयात, चहा.
क्या खुला हो जाएगा ना?
Thank you. दिवसाचा पहिला चहा. या चहा घ्यायला. चहा घेतो, पुढचे अपडेट्स नंतर देतो. चहा घेऊन इथे ऑर्डर घेऊन आलेलो होता आणि इकडे गाडी स्लिप झाली आपली. पडलो गाडी घेऊन मी. मला नाही लागलं जास्त, लागलंच नाही. मला सांगितलं तरी चला हाताला लागलं थोडंसं, पण परीला लागलं आपल्या. दिसतंय का इकडे लागलं थोडंसं तिला. पडली तर सॉरी सॉरी, माझ्यामुळे पडली तू. स्लिपरी होतं इकडे, पडली पटकन गाडी फिरवली तर मग बाहेरच ठेवली मी, मध्ये ऑर्डर देऊन आलो. आहे पाऊस आहे. किती वाजले आता?
1 वाजायला आला, 1 वाजायला आला, पाऊस आहे. निघतो चला इकडून, थोडं लांब आलेलो, माहीम साईडला आलेलो. चला निघतो, देतो पुढचे अपडेट्स. हे रात्रभर पाऊस सुरू होता ना, तर हे मुळं नरम होतात, नरम पडत म्हणजे माती नरम पडते आणि मुळं ढिली पडतात ना झाडांची, एकदम रस्त्यावर आल्यात. ते रात्रभरचा पाऊस होता ना, त्याच्यामुळे बघा कसे आल्यात, एकदम रस्त्यात आल्यात. आहे पाऊस आहे, रेड अलर्ट पण दिलंय, थोडंफार ठिकठिकाणी पाणी. रेड अलर्ट तर दिलाच आहे. आता शासनाकडून मेसेज पण यायला सुरू झालेत, तर गरज नसताना घराच्या बाहेर निघू नका तुम्ही. आपल्याला गरज आहे पण आपण घराच्या बाहेर आहेत. आर्यनच्या येऊन थांबला होता. पाऊस आहे, पाऊस थांबत नाही. चणेशेंग घेतलं खायला, कारण की तसं पण आपला काय जेवायचा ताल नसतो, त्याच्यामुळे हेच घेतलंय. ते वाजले 2:30 वाजले. आहे बसलोय, थोडा वेळ थांबतो, ते घेतले ते खातो, थोडीशी भूक तरी मिटेल. <laughs> आहे बसलोय, देतो अपडेट्स तुम्हाला थोड्या वेळात. आलो मी आता घरी, 4 वाजायला आले. आलो जस्ट घरी, झालो ऑफलाईन पण झालो. आता आधी हे सगळं काढतो, थोडा फ्रेश होतो. थोडं काम आहे लॅपटॉप, हां तो display तसा आहे, पण ते काम तसं आहे का ते थोडंसं होऊन जाईल त्याच्याने. <laughs> थंबनेल बनवायचं आहे का आधीच्या व्हिडिओचा टाकलेला, म्हणजे तो रिलीज करता येईल, नाही तर हे असंच राहील तर मग आपलं सगळं बंद पडून जाईल. आहे थोडं फ्रेश होतो, मग बोलतो तुमच्याशी. आता मी ही क्लिप मोबाईलमधून शूट करतोय, ही क्लिप मी मोबाईलमधून शूट करतोय, तुम्हाला दाखवतो काहीतरी. आपला हा display गेलेला, मग त्याच्यानंतर हा display गेला, आपलं काम नव्हतं होत. आता तुम्हाला एक बॅड न्यूज दाखवतो. gopro आहे हा आपला, ज्याच्यावर आपण शूट करतो रोजचे ब्लॉग्स. आणि बघा काय झालं. हा gopro आहे आपला, आपण ज्याच्यावर रोज शूट करतो रोजचे ब्लॉग्स. जे PCचा आणि लॅपटॉपचा display गेलेला, ह्याचा पण display गेला. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आपल्याला करायचं आहे पण आपलं होत नाही आहे काय. हा display जायची गरज नव्हती, ॲटलिस्ट आपण ब्लॉग बनवत राहिलेलो का हा display घेतल्यानंतर आपण ते ब्लॉग्स टाकून झालं असतं आपलं काम. पण आता तो पण गेला, हा पण गेला. आता आता कळत नाही कधी कधी माझ्या नशिबात काय आहे ते. हाय बसलोय आता, विचार करतो काय करायचं. रात्र झाली आता, लॉग इन झालोय, रात्र झाली. प्रॉब्लेम असा झाला का मोबाईल पण चार्ज नाही आहे, कारण की लाईट नव्हती घरी. इकडे आहे, घरी नव्हती लाईट. तर पाऊस बघा किती आहे, पाऊस भरपूर आहे. रायडर लोक काही ऑफलाईन गेल्यात, त्याच्यामुळे लोड पण आला होता थोडासा. आणि अजून तो ऑफलाईनवाला भरपूर टाईम आहे. तर मोबाईलची बॅटरी कशी काय पुरेल तो टेन्शन आला सगळ्यात मोठा. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे. आलो आता घरी, पोचलो घरी. पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, पण झालो ऑफलाईन. आणि गंमत अशी झालेली, वाजले बघा किती, 10:30 झाले. आणि गंमत अशी झालेली का मोबाईलची चार्जिंग संपायला आलेली, आणि जर मोबाईल स्विच ऑफ झाला असता तर मग पूर्ण दिवसाचा इन्सेंटिव्ह गेला असता, जर लॉग इन आवर्समध्ये मोबाईल स्विच ऑफ झाला असता तर. <laughs> हे नूडल्स घेतल्यात आता, पार्सल आणले घरी खायला. विचार केला घेऊयात, एक होती टपरी सुरू, तिकडूनच घेतलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का मी दुपारी दाखवलं का GoProचा डिस्प्लेचा इश्यू झाला आहे आणि मग शूट कसा करताय. आपल्या GoProला दोन display आहेत, एक मागचा मेन display जो खराब झाला होता आणि पुढे एक छोटासा display असतो, एक अंदाज लावायला, जेव्हा आपण असा सेल्फी पकडतो तेव्हा अंदाज लावायला का आपण बरोबर त्याच्यात बसलोय का. तर मी सध्या त्या डिस्प्लेवर अंदाज लावूनच शूट करतोय, काय करणार, ऑप्शन्स नाही आहेत, जे ऑप्शन्स आहेत ते यूज करू. आणि आता PCचा पण display आणायचा, आता हा महिना कधी संपतो असं झालंय, कारण की मग display घेता येईल नवीन. तर चला नूडल्स खायला या, घरी नाही बनवलंय, या खायला. चला खाऊन घेतो आणि मग बोलतो तुमच्याशी. चला झालं खाऊन माझं, खाल्लं, कंटाळा आला पण खाल्लं, थोडं टेस्टी नव्हतं, ठीक आहे. ते भांडे होते क्लिअर करून टाकले, राहून गेलेले 2 दिवसापासून साफ करून टाकले आज. चला ओरखतो, झोपतो, बिछाना आता आपला काय रेडीच असतो.
तर चला, हा वाला ब्लॉग आपण आता इकडेच संपूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.